बालविवाह व बालमजुरी थांबवा रॅलीचे आयोजन स्वामी विवेकानंद विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा, जिल्हा पालघर येथे संपन्न झाला. बालविवाह रोखण्यासाठी राज्यभर ठोस आणि प्रभावी कार्यवाही सुरू आहे. तथापि काही दुर्गम आणि आदिवासी बहुल भागांमध्ये पारंपरिक रूढीमुळे बालविवाहाच्या घटना अद्यापही आढळून येत आहेत. या पार्श्वभूमीवर बालविवाहमुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी वैयक्तिक स्तरावर प्रबोधन आणि जनजागृतीचे विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. बालविवाहमुक्त तसेच बालमजुरी मुक्त महाराष्ट्रासाठी शंभर दिवस अभियानाचा कार्यक्रम राबवण्यात येणार असून या कार्यक्रमांतर्गत स्वामी विवेकानंद विद्या मंदिरमध्ये परिसरातील नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आज परिसरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक सुनील पाडवी, उपमुख्याध्यापिका अर्चना सूर्यवंशी, पर्यवेक्षिका सुमन सूर्यवंशी, जितेंद्र जुलालसिंग पाटील, अनंत लोखंडे, अविनाश निकम, हेमंत पाटील, किमया पाटील व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते.